सांगा, या प्रकरणातला आका कोण?
दिलीप काका बनकर.
कोण?
दिलीप बनकर. दिलीप बनकर.
विद्यमान आमदार
दिलीप बनकर.
अरे जोरात.
विद्यमान आमदार दिलीप काका बनकर.
चालू ठेवा.
दिलीप काका बनकर.
अरे आवाज द्या.
का बनकर.
दिलीप आका
विद्यमान आमदार दिलीप काका बनकर. विद्यमान आमदार दिलीप काका बनकर. विद्यमान आमदार दिलीप काका बनकर.
अरे या घोटाळ्यातील आका कोण? या सर्व घोटाळ्यातील आका कोण? या सर्व घोटाळ्यातील आका कोण? अरे या सगळ्या घोटाळ्यातील आका कोण? आका कोण? या गायरन जमिनीच्या घोटाळ्यातील आका कोण? या गायरन जमिनीच्या घोटाळ्यातील आका कोण?
दिलीप काका बनकर. या घोटाळ्यातील या गायरान घोटाळ्यातील या गायरान घोटाळ्यातील मुख्य म्हणजे याला जो सपोर्ट चालू आहे तो या तालुक्यातील आमदार दिलीप बनकर यांचा आहे.
बस, हा, तू सांग रे. हा, विचार जोरात रे.
काय?
घोषणा घे ना ती.
या गायरन जमिनीतील गायरन जमिनीतील घोटाळ्याचा आका कोण?
दिलीप काका बनकर.
या गायरन जमिनीतील घोटाळ्यातील आका कोण? आका कोण? आका कोण?
अरे जोरात चालू ठेव ना.
आका बनकर.
या गायरान घोटाळ्यातील आका कोण? या गायरान घोटाळ्यातील आका कोण? या गायरान घोटाळ्यातील आका कोण? चारशे वीस दाखल कोण होऊन देत नाही? महसूलचे अधिकारी कोण मॅनेज करतात? तहसीलचे अधिकारी कोण मॅनेज करतात? भूमी अभिलेखचे अधिकारी कोण मॅनेज करतात? चारशे वीस दाखल कोण होऊन देणार दोन महिन्यापासून? महाराष्ट्रामध्ये जर चारशे वीस दाखल व्हायला जर सामान्य जनतेला असा त्रास घेता या- घ्यावा लागत असेल तर या महाराष्ट्रात जगावं का मारावं असा प्रश्न तयार झाला भावी सर आम्हाला.
हा, परत चालू ठेवा.
या घोटाळ्यातील आका कोण? या घोटाळ्यातील मुख्य आका कोण? या घोटाळ्यातील मुख्य आका कोण?
अरे अरे ऐका ना, दिलीप काका बनकर हे हाच आला आपण.
दिलीप काका काका बनकर म्हणायला सुद्धा बेशिस्त आहे का हो? एक साथ बोला जे स- ठरलंय ते.
दिलीप आका.
दिलीप काका बनकर.
आका आका.
दिलीप काका बनकर.
म्हणजे मर्यादा संपलेली आहे. काकाचं काही काम नाही.
हा, या घोटाळ्याचा आका कोण? दिलीप आका बनकर.
दिलीप काका बनकर.
हा, या घोटाळ्याचा आका कोण?
या घोटाळ्याचा आका कोण? या घोटाळ्याचा आका कोण? या घोटाळ्याचा आका कोण? अरे या घोटाळ्याचा आका कोण? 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 या गायरान रानाचा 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 आका कोण? बोल ना.
या दिलीप या गायरान रानाचा आका कोण? या गायरान रानाचा आका कोण? या गायरान रानाच्या आकाचा आका कोण? या गायरान रानाचा आका कोण? प्रश्न चुकू राहिले.
हो सर, आता आता घ्या तर तुम बोला तुम्ही आता.
वंदे मातरम. निर्भय महाराष्ट्र पार्टी आज निफाड तालुक्यातल्या नैताळे गावामध्ये आलेली आहे. नैताळे गावात आलेली आहे आणि नैत नैताळे गावात जे गायरान आहे एकशे ऐंशी बिघ्याचं, त्याच्यातलं साठ बिघे गायरान जे आहे ते इथले माजी सरपंच काय ना
राजेंद्र रामनाथ बोरगुडे.
हा, बंदूकवाले.
बंदूकवाले दाखवा.
बंदूकवाले का?
इकडे इकडे बंदूक आहे, तेच आहे ते.
हा, तर यांनी ती साठ एकर जमीन स्वतःच्या नावावर करून घेतली, स्वतःच्या कुटुंबाच्या नावावर करून घेतलेली आहे. अशी ओरड इथल्या गावकऱ्यांनी केलेली आहे आणि त्याचा आकार
दिलीप काका बनकर
आहेत असं यांचं सगळ्यांचं म्हणणं आहे. या संदर्भामध्ये आज निर्भय महाराष्ट्र पार्टीने पुढाकार केव्हा घेतला? दोन महिने या गावातले सगळे नागरिक आमच्या पाठी लागले. आमच्या चांदवड तालुक्याचे अध्यक्ष समाधान आहेर, आमच्या निफाड तालुक्याचे अध्यक्ष अमोल जाधव यांच्या मागे लागले ते आणि या दोघांनी सुद्धा शहानिशा होईपर्यंत त्या दरम्यान त्यांनी आमच्या छोट्या छोट्या निर्भय सैनिकापर्यंत संपर्क साधला. दोन महिन्यानंतर आम्ही इथे पोहोचलो आणि दोन महिन्यानंतर सरळ राहा, दोन महिन्यानंतर आम्ही इथे पोहोचल्यानंतर या सगळ्या प्रकरणाची पुन्हा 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 शहानिशा केली. त्या संदर्भामध्ये सर्वप्रथम आम्ही पी आय गुरव साहेब, गुरवांचं नाव काय पहिलं?
गुरव, गुरवांचं पहिलं नाव काय आहे?
गुरव.
गणेश.
गणेश गुरव. पी I जे आहे, पी I का A P I?
P I, police निरीक्षक.
ए पी I जे आहेत अ, निफाड अ, पोलीस स्टेशनचे गणेश गुरव, त्यांना भेटलो तर त्यांनी सुद्धा चारशे वीसचा गुन्हा आम्ही दाखल करू, पण आम्ही पहिल्यांदा महसूल खात्याकडे तुमचं जे सगळ्या कागदपत्रांसहित जो अर्ज येतोय आमच्याकडे, त्या प्रत्येक कागदपत्राची आम्ही शहानिशा करू आणि त्यानंतर आम्ही चारशे वीसचा गुन्हा दाखल करू. तत्राप एकशे छप्पन्नचा जो अ, गुन्हा दाखल केलेला आहे, एकशे छप्पन्नची मला वाटतं केस चालू आहे. त्या एकशे छप्पन्नच्या केसमध्ये जो निकाल लागायचा तो आज आहे ना? आज आहे का उद्या आहे? हां, तर तो निकाल जर लागला तर अ, कुठल्याही इंटरफिअरन्स विना आणि कुठल्याही कागदपत्राविना चारशे वीसचा गुन्हा आम्ही दाखल करू असं त्या गणेश गुरव साहेबांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर प्रांत मॅडम भांबरे,
हेमांगी पाटील.
हेमांगी पाटील भांबरे.
पाटील यांच्याकडे गेलेलो आहे. त्यांनी पूर्ण प्रकरणाचा छडा लावते असं आम्हाला आश्वासित केलेलं आहे. आणि या दरम्यान निफाडेचं काय नाव?
बाळासाहेब.
बाळासाहेब निफाडे हा जो सर्कल आहे ह्याच्या खूप अ, सगळ्या ज्या काही भ्रष्ट आचरणाच्या ॲक्टिव्हिटी चालू आहे त्याच्याबद्दलच्या खूप तक्रारी आलेल्या आहेत आणि मिसयूज ऑफ पॉवर हे त्याच्या माध्यमातून जे झालेलं आहे, तलाठ्याच्या माध्यमातून झालेलं आहे, सर्कलच्या माध्यमातून झालं आहे, तहसीलदाराच्या माध्यमातून झालेलं आहे. तर ह्याची सगळी तक्रार आम्ही प्रांत मॅडमला केलेली आहे. आता प्रांत मॅडम यात काय करतात आणि परिस्थिती खूप गंभीर आहे. माझे जे तमाम चार लाख व्ह्युअर्स आहेत त्या व्ह्युअर्सला माझी विनंती आहे की ह्या गावावर पुन्हा एकदा मस्साजोग प्रकरण होण्याचं सावट आलेलं आहे. कारण साहेबांकडे काय आहे?
पिस्तूल.
काय आहे?
पिस्तूल आहे.
आणि हे पिस्तूल देण्यामागचा आका कोण आहे?
दिलीप बनकर.
हा.
दिलीप बनकर स्वतः कलेक्टर ऑफिसला गेले होते, अशी माहिती पिस्तूलचं लायसन काढण्यासाठी स्वतः.
तर लय खतरनाक कार्यक्रम आहे हा. तर आता इथं जर मस्साजोग झालं तर डेफिनेटली समजून घ्या कोण कोण ह्याला कारणीभूत असू शकतील.
पत्रावर सुद्धा काम.
निर्भय महाराष्ट्र पार्टी अतिशय निर्भयपणे आणि निडरपणे सामान्य माणसाचा आवाज बनून गावागावात, शिवाशिवावर, गावागावामध्ये प्रत्येक ठिकाणी जाते आणि जनसामान्यांचा आवाज बनून समोर येते. तुम्ही किती मोठे असा, आम्ही तर आवाजच देतो. मुकी बिचारी कुणीही हका
अशी मेंढरे बनवू नका.
आता आवाज देता येईल का छान? काका, लाईन मध्ये उभं राहता येईल का आपल्याला? हा. मुकी बिचारी कुणी हका
अशी मेंढरे बनवू नका.
मुकी बिचारी कुणी हका
अशी मेंढरे बनवू नका.
लाईन मध्ये या ना निळेवाले. हा, मुकी बिचारी कुणी हका
अशी मेंढरे बनवू नका.
आणि हे सगळं कशामुळे होतं? लाचखोर आणि भ्रष्टाचार्यांमुळे होते. तर लाचखोर भ्रष्टाचारी
हेच खरे.
आवाज देता येईल का? लाचखोर भ्रष्टाचारी, लाचखोर भ्रष्टाचारी, लाचखोर भ्रष्टाचारी, लाचखोर भ्रष्टाचारी, लाचखोर भ्रष्टाचारी, लाचखोर भ्रष्टाचारी.
अ, दोन छोटे फोटो होते ना, अहो, ते का बरं घेतले तुम्ही?
पंच या दोन मिनिटं.
तुम्ही फोटो का लपवताय? फोटो लपवणाऱ्यांनी इथं थांबू नका प्लीज. फोटो कायम छातीवर पाहिजे मला. जे घाबरलेले असतील, ज्यांची चड्डी पिवळी झालेली असेल, त्यांनी फोटो हातात घेऊ नका. अजिबात खिशात ठेवायचे नाही फोटो. सतरा टाइम तेच तेच सांगायचंय.
पंचांचे वारसे पुढले.
संतोष सर, इकडे या. या इथं उभे राहा. आणि हे बघा, आवाज देताना मला खालीवर आवाज
या मागे यावर थोडस थोडस.